शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची न्यूज आहे शेतकऱ्यांनो, कारण की काही योजनांसंदर्भात आता शेतकऱ्यांसाठी वितरण देखील सुरुवात झालेली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून बऱ्याच काही योजनांचे पैसे आता शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये येण्यास सुरुवात झाली आणि राहिलेल्या काही उर्वरित योजनांचे पैसे येत्या काही दिवसातच शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये येणार. आता त्या कोणत्या योजना, काही मुख्य योजना शेतकऱ्यांना त्याच्यापैकी मुख्य 5 योजना इथे मी तुम्हाला सांगू लागलो. याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे की चांगल्या स्वरूपात त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये तिथे येणार आहे. आता त्या कोणत्या योजना आहे, कोणत्या योजनेचे किती पैसे भेटणार आणि त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना नेमकं कोणत्या कोणत्या डॉक्युमेंट्सची तिथे आवश्यकता पडणार आहे, सर्व काही फॉर्म वगैरे भरायची गरज पडणार आहे की नाही, ते सर्व काही आपण सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी जर कधी आपल्या चॅनलवरती मात्र कोणी नवीन मेंबर्स आले असेल तर त्यांनी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी याच्यामध्ये कोणत्या कोणत्या योजना आहे, कोणत्या योजनेचे कसे लाभ घेण्यासाठी काय करायचे आहे आणि कोणत्या योजनेमध्ये कोणते शेतकरी पात्र आहे आणि सर्व काही अपात्र आहे, सर्वच माहिती आपण जाणूया. याच्यामध्ये नंबर 1ची जी योजना आहे शेतकरी आता लेटेस्टमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून राबवण्यात येऊ लागली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर शेतकरी या योजनेअंतर्गत सर्व महिला मंडळांसाठी इथे एक गुड न्यूज समोर आलेली, कारण की आता महिला मंडळांच्या अकाउंट्समध्ये एकूण तब्बल 3000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये येणार. आता 3000 रुपये कसे येणार, काय येणार, तर शेतकऱ्यांना आता अद्यापही फेब्रुवारी महिन्यातील हप्ता जे की लाडक्या बहिणींना अद्याप वितरण झाला नाही, तर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आणि मार्च महिन्याचा हप्ता एकंदरीत असे 1500 प्लस 1500 रुपये असे 3000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये तिथे येणार आहे. कारण की शेतकरी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून हा निर्णय समोर येऊ लागला आहे, कारण की याच्या संदर्भात 3 मार्च रोजी एक महत्त्वाचं न्यूज समोर आले, कारण की याच्या संदर्भात बरेच काही व्हिडिओज बनले. तर त्यांच्या अकाउंटमध्ये येत्या जे की शेतकऱ्यांना 8 मार्च 2025 रोजी जे की लाडक्या बहिणींच्या अकाउंट्समध्ये 3000 रुपये वितरण तिथे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच काही महिला मंडळ अपात्र देखील करण्यात आले, कारण की त्यांचे फॉर्म सर्व काही त्यांचे चेकिंग तिथे करण्यात आले, ज्यांनी इनलिगली प्रमाणे सर्व काही फॉर्म भरलेले होते त्याच्या माध्यमातून जे म्हणजेच की लीगल पद्धतीने सर्व काही त्यांचं आहेत, म्हणजेच की त्यांच्याकडे फोर व्हीलर नसेल किंवा इतर काही जे म्हणजेच की पात्रता आहे लाडक्या बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी तेच महिला तिथे आता पात्र बसण्यात करण्यात आलेले आहे आणि बाकीच्या उर्वरित महिला त्याच्यातून अपात्र देखील तिथे करण्यात आलेले. तर ही लाडक्या बहिणींसाठी एक या योजनेच्या माध्यमातून एक आनंदाची गुड न्यूज होती. आता शेतकरी दुसरी जी महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे पीक विमा. आता ही योजना म्हणायला जात नाही, कारण की शेतकरी पीक विमा, परंतु याच्यामध्ये याचा देखील समावेश आहे, त्याच्याकरता तुम्हाला ही अपडेट सांगू लागलो. ते आता राहिलेला 2024चा उर्वरित खरीप पीक विमा शेतकरी म्हणून अद्याप ज्या शेतकऱ्यांना भेटला नव्हता, आता अशा शेतकऱ्यांना कॅल्क्युलेशन झालेल्या सर्व शेतकऱ्यांना हा रखडलेला पीक विमा इथे वाटपास सुरुवात होणार आहे शेतकऱ्यांना आणि अद्यापही सुरुवात झालेला आहे. काही शेतकऱ्यांना पैसे देखील येण्यास उद्या किंवा 2 दिवसात त्यांच्या अकाउंटमध्ये सुरुवात झाली. आता याच्यामध्ये आपण जी मागील काही व्हिडिओजमध्ये जिल्ह्याने अपडेट सांगितलं होतं शेतकऱ्यांना कोणते कोणते जिल्हे याच्यामध्ये पात्र आहे आणि कोणते कोणते जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रक्कम तिथे भेटणार आहे, त्याच स्वरूपात हा पीक विमा जे की कॅल्क्युलेशन झालेल्या सर्व शेतकऱ्यांना हा पीक विमा तिथे भेटणार आहे आणि खास करून ज्यांनी व्यक्तिगत क्लेम तिथे दाखल केलेले होते अशा शेतकऱ्यांना देखील हा पीक विमा खूप साऱ्या चांगल्या प्रमाणात भेटणार आहे. शेतकरी खरीप हंगाम 2024च्या संदर्भातील ही पीक विम्याची अपडेट्स आहे. तर हे देखील एक महत्त्वाचं अपडेट पीक विमा संदर्भातील या योजनेच्या माध्यमातून आहे शेतकरी. नंबर 3ची जी योजना आहे शेतकरी मंजूर झालेली जी अतिवृष्टी अनुदान आहे शेतकरी, मागील काही काळामध्ये जे की फेब्रुवारी महिन्यामध्ये एक राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी आणि अवेळी अवकाळी पावसासंदर्भात जे की नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांसाठी एक GR निर्गमित करण्यात आला होता आणि त्यांच्यासाठी जी काही रक्कम जवळपास मंजूर करण्यात आली होती ती रक्कम आता त्यांना वाटपास सुरुवात झालेली आहे, त्यांच्या अकाउंट्समध्ये तिथे येण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांची KYC सर्व काही तिथे पूर्ण कंप्लीट आहे त्या शेतकऱ्यांच्या जे की लाभार्थी सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे तिथे येण्यास आता सुरुवात झालेली आहे शेतकरी. ही झाली नंबर 3ची मुख्य योजना शेतकरी, याला योजना म्हणू शकता किंवा जे काही ते आपण म्हणू शकतो. नंबर 4चे जे आता शेतकरी योजना आहे ती योजना खूप महत्त्वाची आहे आणि शेतकरी तिच्या देखील प्रतीक्षेत मागील काही काळापासून आहे, ती म्हणजे शेतकरी भावांतरित योजना. आता कापूस सोयाबीन अनुदानाची जी भावांतरित योजना राज्य सरकारने 2023 खरीप हंगामातील लागू करण्यात आली होती, कारण की त्या हंगामातील शेतकऱ्यांना योग्य दर न मिळाल्यामुळे शेतकरी जे की खूप जास्त तोट्यात सापडल्यामुळे त्यांच्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. आता तीच योजना परत नव्याने शेतकऱ्यांना त्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांना देण्यात येऊ लागले किंवा देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन योजनेचे भावांतरित योजनेचे पैसे हेक्टरी 5,000 रुपये, 2 हेक्टर मर्यादेपर्यंत 10,000 रुपये, ज्यांचे 2 हेक्टर सोयाबीन 2 हेक्टर कापूस अशा शेतकऱ्यांना 20,000 रुपये. आता लवकरच त्याचे देखील पैसे शेतकऱ्यांना तिथे भेटणार आहे. शेतकऱ्यांना सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना ज्यांना मागील वर्षी ते पैसे भेटले होते त्यांनाच ते परत ते पैसे तिथे भेटणार आहे, अशी देखील माहिती आता राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून जे की समोर येऊ लागले. आणि जी शेवटची एक महत्त्वाची योजना शेतकऱ्यांनो ज्याची प्रतीक्षा आता शेतकरी बऱ्याच मागील काही दिवसापासून करू लागले, जसे की PM किसान योजनेचा 19 हप्ता मोदी यांच्या हस्ते वितरण करण्यात आले, त्याच्याच दिवशीपासून शेतकरी प्रतीक्षेत आहे नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्या संदर्भात. नमो शेतकरीचा सहावा हप्ता कधी भेटणार, काय भेटणार याच्या संदर्भात देखील हे एक महत्त्वाचं अपडेट आता राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून समोर आलेले आहे शेतकरी. तर सहाव्या हप्त्याचे जे पैसे शेतकरी ते लवकरात शेतकऱ्यांना येणार आणि ते देखील 3,000 रुपये येण्याचे चान्सेस तिथे जर कधी अर्थसंकल्पात तो निर्णय जाहीर झाला तर तुम्हाला जे की 2 ऐवजी 3,000 रुपये नमो शेतकरी योजनेच्या पुढील सहाव्या हप्त्याचे येणार आहे, अशी राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून एक माहिती समोर आली. आता हे पैसे कधी येणार, कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये ती येणार याच्या संदर्भात थोडक्यात माहिती. तर शेतकरी नक्कीच 15 मार्च 2025 पासून ते 20 मार्च 2025 पर्यंत नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या सहाव्या हप्त्याचे एकंदरीत 3,000 रुपये किंवा 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंट्समध्ये तिथे येणार अशी माहिती आता समोर येऊ लागली. आणि इतरही काही निर्णय राज्य सरकार जे की अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आता सादर करणार आहे आणि त्याचा देखील लाभ भेटणार आहे, जसे की कर्जमाफी संदर्भात देखील महत्त्वाकांक्षी असे निर्णय आता राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात येणार आहे, अशी देखील माहिती आता राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून समोर येऊ लागली. तर एकंदरीत याच योजनेचे पैसे शेतकरी बांधवांनो आता शेतकऱ्यांना भेटायला तिथे सुरुवात झाली आहे. जसं की सर्व काही तुम्हाला मी सांगितलं ज्या योजनेसाठी KYC सर्व काही डॉक्युमेंट्स तिथे आहे. तर हेच एक महत्त्वाचं असं अपडेट या सर्व योजनांसंदर्भातील होतो. व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि पुढील पण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.